नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांना आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा दर साडेसहा हजार होण्याचा मार्ग झाला मोकळा. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा दर साडेसहा हजार होण्याचा मार्ग झाला मोकळा. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा दर हा साडेसहा हजार होण्याचा मार्ग झाला मोकळा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा दर साडेसहा हजार होण्याचा मार्ग झाला मोकळा. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे हरभऱ्याचा दर साडेसहा हजार होण्याचा मार्ग अखेर झाला या ठिकाणी मोकळा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर आणि याही प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल की देशांतर्गत बाजारामध्ये मग साडेसहा हजाराचा बाजारभाव हरभऱ्याला कधी प्राप्त होऊ शकतो, चला सगळं या व्हिडिओमध्ये सांगतो आता समजावून. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल पासून पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. काही राज्यांमध्ये तर हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचताना दिसलाय. पण एक गोष्ट लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी मागच्या पाच वर्षांचा विचार जर केला तर हरभऱ्याचं उत्पादन सरासरीपेक्षा कमी आहे. दुसरीकडे हरभऱ्याला मागणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या पाच ते सात वर्षांमध्ये सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावरती आहे आणि सध्याच्या कंडिशनला सत्तर ते ऐंशी टक्के बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची दर पातळी ही हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यापेक्षा जास्त आहे.
म्हणजे इथून पुढे सरकारला मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करण्यासाठी मिळणार सुद्धा नाही आणि याच्यामुळे सरकारकडे अगोदरच कमी असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या ठिकाणी न होणारी खरेदी याच्यामुळे भविष्यात सरकार हरभऱ्याच्या तेजीला लगाम लावू शकणार नाही. दुसरीकडे मार्च पेक्षा एप्रिल मध्ये आणि एप्रिल पेक्षा मे महिन्यात हरभऱ्याची असणारी आवक ही दिवसेंदिवस घटत आहे. जर जून महिन्यानंतरचा विचार केला तर एकीकडे सण उत्सवाची मागणी तर दुसरीकडे या ठिकाणी घटत जाणारा पुरवठा, याच्यामुळे जून महिन्यापासून आपल्याला हरभऱ्याच्या बाजार भावात प्रचंड तेजी दिसणार आणि ही तेजी जुलैच्या एंडिंग पर्यंत हरभऱ्याच्या बाजार भावाला शंभर टक्के या ठिकाणी साडेसहा हजाराच्या पल्ल्याड घेऊन जाणार. म्हणजे साडेसहा हजाराचा बाजारभाव आपल्याला कधी मिळू शकतो तो जुलै महिन्याच्या एंडिंग पर्यंत. आता विक्रीचं समीकरण कसं आहे लक्षात घ्या. मेच्या एंडिंग पर्यंत सहा हजाराचा भाव मिळणारे पटत असले इथं विक्री करा, नाही जर जुलै महिन्यापर्यंत थांबले तर साडेसहा हजाराचा भाव मिळायला काही हरकत नाही. आता भविष्यात देशातील बाजारात या ठिकाणी हरभऱ्याची बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे कास्तकार बांधवाची बळीराजाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.